शिरोळ तालुक्यात तीस गावांमध्ये अठ्ठ्याण्णव आपले सेवा केंद्रांना मंजुरी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. ग्रामस्थांना शासकीय सेवा गावपातळीवर सहज मिळाव्यात यासाठी राज्य शासनाने शिरोळ तालुक्यातील तीस गावांमध्ये आपले सरकार सेवा केंद्राचा जाहीरनामा काढण्यास परवानगी दिली आहे. या निर्णयानुसार एकूण अठ्ठ्याण्णव केंद्रे मंजूर करण्यात आली असून यामुळे गावागावातील ग्रामस्थांना शासकीय, निमशासकीय कामांसाठी हेलपाटे वाचणार असून वेळ व पैशाची बचत होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालय व ग्रामपंचायत स्तरावर सध्या कार्यरत असलेल्या केंद्रांचा आढावा घेत नव्याने केंद्रांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शासकीय दाखले, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे दाखले, रेशन कार्ड, पाणीपुरवठा योजना, वृद्ध, विधवा निवृत्तीवेतन आदी सेवा आता स्थानिक पातळीवरच सहज उपलब्ध होणार आहेत. तरी इच्छुकांनी बावीस ऑगस्टपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज जमा करावेत. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड आठ, शिरोळ आठ, जयसिंगपूर सतरा, अब्दुललाट सहा, नांदणी सहा, उदगाव सहा, दानोळी चार, यड्राव चार, दत्तवाड चार, शिरढोण चार, अक्कीवाट चार, टाकवडे चार, कोथळी एक, चिपरी चार, धरणगुत्ती चार, हेरवाड चार, आलास चार, घोसरवाड चार, शिरदवाड चार, तेरवाड चार, अर्जुनवाड चार, शिरटी चार, टाकळी चार, आगर चार, नवे दानवाड चार, जुने दानवाड चार, उमळवाड चार, जांभळी जांभळी दोन, शेडशाळ दोन, निमशिरगाव दोन, संभाजीपूर दोन, औरवाड दोन, चिंचवाड दोन, नरसिंहवाडी दोन, कवठेगुलंद एक, कवठेसार एक, टाकळीवाडी एक, घालवाड एक, कनवाड एक, बस्तवाड एक, कुटवाड एक, तमदलगे एक, गणेशवाडी एक, लाटवाडी एक, गणेशवाडी एक या गावात एकूण अठ्ठ्याण्णव केंद्रांना मंजुरी मिळाली आहे. या केंद्रामुळे शिरोळ तालुक्याच्या ग्रामीण भागात शासकीय सेवा उपलब्धतेचा वेग वाढ वाढणार आहे. अनेक गावांमध्ये सध्या कोणतेही सेवा केंद्र कार्यरत नव्हते. त्यामुळे आता नागरिकांना तालुका किंवा जिल्हा पातळीवर धावपळ करण्याची गरज उरणार नाही. हा निर्णय ग्रामीण भागाच्या डिजिटल विकासाचा प्रमुख भाग असून स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या संधी देखील निर्माण होणार असल्याचे आमदार यड्रावकर यांनी यावेळी बोलताना सांगितले.